खराब चेंडू, वाईट चेंडू. आता मात्र मॅच मध्ये ट्विस्ट पुन्हा एकदा निर्माण झाले. धावा, एक चेंडू आणि 6 धावा. जर का बघितलं तर एक चेंडू 7 धावेची गरज आणि त्यानंतरचा हा वाईट चेंडू. आता मात्र मॅच कोणाच्या बाजूने झुकेल हे आपल्याला पाहायला भेटेल. अशा मॅचेस आपल्याला खूप पाहायला भेटतात. एक चेंडू आणि 7 धावेची गरज होती, आता मात्र एक चेंडू आणि 6 धावेची गरज. एक मोठा फटका या ठिकाणी खेळावा लागेल राम याला. पुन्हा एकदा खराब चेंडू, वाईट चेंडू पंच या ठिकाणी घोषित करतात. थोडंसं प्रेशर या ठिकाणी गोलंदाजावरती आपल्याला पाहायला भेटते. गोलंदाजावरती असताना एक चेंडू 5 धावा. थोडंसं खराब असं आपल्याला गोलंदाजी करताना पाहायला भेटते गोलंदाज. जर का बघितलं तर एक चेंडू 7 धावेची गरज असताना एक वाईट, पुन्हा वाईट, असे 2 वाईट पडल्यानंतर आता मात्र मॅच येऊन थांबले ती म्हणजे एक चेंडू आणि 5 धावेसाठी. मोठा फटका, चेंडू हवेमध्ये, चेंडू कुठपर्यंत पोहोचतोय, चेंडू जातोय सीमा रेषा पार, येतोय एक दणदणीत षटकार राम याच्या बॅट मधून. मी सांगितलं होतं मगाशीच की ज्या पद्धतीच्या अशा मॅचेस होतात तो खूप प्रेशर वाईज मॅच होतात आणि यामध्ये फलंदाजाला यश आलं आणि या चेंडूवरती षटकार आला. यानंतर होणारी मॅच ती म्हणजे मांगले आणि सोनवडे. त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. अतिशय चांगली मॅच आपल्याला पाहायला भेटली होती. एक चेंडू 7 धावेची गरज.